अलीकडेच बदलापूर चिमुकल्यावर बलात्कार प्रकरणी अक्षय शिंदे या आरोपीला ट्रान्झिट रिमांडमध्ये नेत असताना एन्काउंटर केलेला आहे. तर मग ट्रान्झिट रिमांड म्हणजे नेमके काय याबाबत अनेकांना प्रश्न पडलेला आहे. तर ट्रान्झिट रिमांड म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमधून सोप्या भाषेत मिळवणार आहोत. सुरुवातीला समजण्यासाठी आपण एक साधं उदाहरण समजून घेऊया, नंतर ट्रान्झिट रिमांड म्हणजे काय व जुनी कलमे व नवी कलमे या बाबतीतली तरतूद पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर उदाहरणादाखल अगदी सोप्या भाषेत सांगायचे तर माझ्याकडे एक व्यक्ती त्याच्या मुलाला पोलिसांनी पकडल्या प्रकरणी कोर्टात जामीन मिळवण्यासाठी आला होता. त्याच्या मुलाने शहरामध्ये टू व्हीलरची चोरी केली होती. टू व्हीलरची चोरी केलेल्या आरोपीला जामीन द्यायची होती. मुद्देमाल रिकव्हर झाला म्हणजेच टू व्हीलर गाडी ही ज्याची आहे त्याला मिळाली होती आणि त्याच्यामुळे त्याला माननीय कोर्टाकडून जामीन मंजूर झाला होता. परंतु त्याच आरोपीवर नांदेड येथे गाडी चोरीला गेल्याचा दुसरा एक FIR झाला होता आणि तिथलीही गाडी ह्याच आरोपीकडे सापडली होती. त्यामुळे ह्या आरोपीला नांदेडच्या न्यायालयात हजर करायचे असल्याने छत्रपती संभाजीनगर पूर्वीच्या औरंगाबादच्या कोर्टातून नांदेड कोर्टात दाखल करण्यासाठी जे रिमांड घेऊन नांदेडला न्यायालयात हजर करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या कोर्टातून आदेश मिळून घेतला, त्यालाच ट्रान्झिट रिमांड असे म्हणता येईल. बाकी रिमांड म्हणजे काय, MCR PCR म्हणजे काय ह्या बाबतीतला डिटेल व्हिडिओ आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती ऑलरेडी आहे, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा, अजून समजण्यास सोपे जाईल. आता ट्रान्झिट रिमांड कलम आणि तरतूद पाहू. ट्रान्झिट रिमांडची व्याख्या केलेली नसली तरी CrPC कलम 80 तर नवीन BNS कायद्याच्या कलम 82 नुसार ट्रान्झिट रिमांडची माहिती आहे. एखाद्या आरोपीला अटक केल्यानंतर त्या आरोपीला 24 तासाच्या आत माननीय न्यायालयासमोर हजर करावे लागते. परंतु गुन्हा घडलेले ठिकाण आणि आरोपीला अटक केलेले ठिकाण हे दूरदूरचे असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे गुन्हे दाखल असतील तर जवळच्या न्यायालयात उभे करून न्यायालयाकडून ट्रान्झिट रिमांडची परवानगी न्यायालयाकडून घेतली जाते आणि पोलिसाकडून आरोपीला गुन्हा दाखल असलेल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतल्या न्यायालयात हजर केले जाते आणि गुन्ह्याची पुढील कार्यवाही केली जाते. यालाच ट्रान्झिट रिमांड असे म्हटले जाते. आता अक्षय शिंदेच्या ट्रान्झिट रिमांडमध्ये नेत असताना पोलिसांनी एन्काउंटर केले होते, त्यावरून ट्रान्झिट रिमांड म्हणजे काय आणि तुमच्या मनात प्रश्न होता ट्रान्झिट रिमांड म्हणजे काय, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळाले असेल. धन्यवाद.